आडस शिवारातून शेळ्या आणि त्यांच्या पिल्लांची चोरी झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये एक लाख पन्नास हजार रुपयाचा ऐवज लंपास झाला आहे. सदर घटना दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक सात सहा दोन हजार चोवीस रोजी पाच वाजून चौतीस मिनिटांनी सायंकाळी धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती दिनांक नऊ जून रोजी धारूर पोलिसांनी दुपारी चार वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. धारूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या आडस या ठिकाणी शेतगट नंबर वीस येथे अज्ञात आरोपींनी फिर्यादीच्या शेतातील शेळ्या आणि पिल्ले चोरून नेले. यामध्ये एकूण वीस शेळ्या काळ्या रंगाच्या आणि आठ पिल्ले काळ्या रंगाचे असे एकूण अठ्ठावीस शेळ्या व पिल्ले आहेत. असे एकूण एक लाख पन्नास हजार रुपयाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी अशोक अविनाश कोकाटे वय पंचेचाळीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार खोडस, तालुका धारूर, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात धारूर पोलीस ठाण्यात कलम तीनशे एकोणऐंशी भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास धारूर पोलीस पांडे हे करत आहेत.